राहुल गांधींचा वायनाडमधून उमेदवारी अर्ज दाखल. प्रियंका गांधींबरोबर रॅलीचंही आयोजन. कार्यकर्त्यांचा उत्साह, मुस्लिम लीगचाही पाठिंबा. वायनाडमध्ये प्रचार रॅली दरम्यान बॅरिकेड तुटल्यामुळे 3 पत्रकार जखमी. राहुल गांधींनी स्वतः जखमी पत्रकारांना रुग्णवाहिकेपर्यंत नेलं. PATNA मध्ये काँग्रेस कार्यालयात जोरदार राडा. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची शक्ती सिंग गोहिल यांच्या विरोधात घोषणाबाजी. YSR काँग्रेसच्या कार्यकर्त्यांवर आंध्र प्रदेश पोलिसांचा लाठीचार्ज. जगनमोहन रेड्डींच्या ताफ्यामध्ये धावणाऱ्या कार्यकर्त्यांवर कारवाई. प्रकाश आंबेडकरांनी केलेल्या निवडणूक आयोगाला जेलमध्ये टाकण्याच्या वक्तव्याची गंभीर दखल. यवतमाळ जिल्हाधिकाऱ्यांनी नोंदवला गुन्हा. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या बायोपिकचं प्रदर्शन लांबणीवर. 5 एप्रिलला सिनेमा होणार होता रिलीज. सिनेमाचं प्रदर्शन पुढे ढकलल्याची निर्माते संदीप सिंग यांची माहिती. भाजपने उमेदवारी नाकारलेले खासदार हरिश्चंद्र चव्हाण राष्ट्रवादी काँग्रेसच्या संपर्कात, भाजपला धक्का बसण्याची शक्यता. सिल्लोडचे काँग्रेसचे आमदार अब्दुल सत्तार भाजपच्या वाटेवर. सत्तारांनी रावसाहेब दानवेंसोबत घेतली मुख्यमंत्र्यांची भेट. भाजपचे ईशान्य मुंबईचे उमेदवार Manoj Kotak घेतली उद्धव ठाकरेंची भेट. शिवसेनेकडे पाठिंब्यासाठी कोटकांची विनंती. तासगाव तालुक्यामध्ये 587 जिलेटिन कांड्या तसंच 447 डिटोनेटर्ससह 3.25 लाखांचा मुद्देमाल जप्त, 2 जण ताब्यात. निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना भाजपला कांदा रडवणार. कांद्याचा भाव 2000 पर्यंत जाण्याची शक्यता. विदर्भ आणि मराठवाड्याच्या विविध भागांमध्ये जोरदार पाऊस, पिकं आणि फळबागांना बसला फटका. गर्भवतीचे प्राण वाचवण्यासाठी 5 महिन्यांनंतरही गर्भपात वैध, मुंबई उच्च न्यायालयाने केलं स्पष्ट. BSNLच्या 54,000 कर्मचाऱ्यांच्या नोकरीवर गदा येणार, ले ऑफ प्रस्ताव संचालक मंडळाकडून मान्य. RBI कडून रेपो रेट आणि रिझर्व्ह रेपो रेटमध्ये 0.25% कपात. गृह आणि वाहन कर्जाचा हप्ता होऊ शकतो कमी, सर्वसामान्यांना अंशतः दिलासा. CBSC बोर्डाच्या 10वी 12वी परीक्षेचे निकाल मे महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात, CBSC बोर्डाने दिली माहिती. भारतीय नौदलाच्या ताफ्यामध्ये लवकरच रोमियो सीहॉक हेलिकॉप्टर, अमेरिकेकडून 24 हेलिकॉप्टर्स भारत विकत घेणार. आता शत्रूंच्या पाणबुड्या शोधणं होणार सोपं.